राज्यसभेत आज पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात चर्चा होणार आहे. राज्यसभेमध्ये 16 तास ही चर्चा चालणार आहे. सत्ताधारी विरोधक आमने सामने येतील. इंडिया आघाडीकडून मल्लिकार्जुन खरगे, संजय राऊत आणि इतर महत्त्वाचे नेते बोलणार आहेत. तर सरकारकडून दुपारी राजनाथ सिंह, एस जयशंकर आणि अमित शहा उत्तर देणार आहेत. राज्यसभेमध्ये पहलगाम हल्ल्यावर संध्याकाळी पंतप्रधान मोदी सुद्धा निवेदन देणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, आज राज्यसभेमध्ये सुद्धा पहलगाम हल्ल्यावर चर्चा होणार. या आधीची सगळी चर्चा पाहता सत्ताधारी आणि विरोधक चांगलेच भिडल्याचं पाहायला मिळालं. आजही तसंच वातावरण असेल का?
या संदर्भात ज्या पद्धतीने काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल भाषण केलेलं आहे आणि सरकारवरती काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. काल आपण जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत जे उत्तर दिलं होतं त्याच पद्धतीने आज ते राज्यसभेत उत्तर देतील. मात्र राज्यसभा ही एक ज्येष्ठांचं श्रेष्ठांचं सभागृह असतं, त्या ठिकाणची चर्चा ही साधक बाधक आणि एका अकॅडमिक लेव्हलवरती आणि देशाला पुढे घेऊन जाणारी एक वेगळ्या प्रकारची चर्चा म्हणून याकडे पाहिलं जातं. त्यामुळे या चर्चेकडे देशासह जगाचं लक्ष लागलेलं असेल, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी काल यांनी ज्या पद्धतीने पाकिस्तानला सुनावलेलं आहे लोकसभेमधून आणि भविष्यामध्ये देखील दहशतवादाच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने भूमिका मांडलेली आहे ती पाहता यापुढे पाकिस्तान दहशतवादी कारवायांसाठी जे खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला जातो ते करणार नाही अशी आशा या निमित्ताने व्यक्त केली जात आहे.
हम्म हम्म जी
दुसरीकडे जर पाहिलं आपण तर राज्यसभेमध्ये आजच्या कामकाजामध्ये मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन म्हणजे शैक्षणिक मंत्री जे आहेत जयंत चौधरी हे काही मुद्दे मांडणार आहेत.
हम्म हम्म
त्यामुळं ते मराठी भाषेच्या संदर्भात काही गोष्टी सांगतायत का, किंवा इतर जे राज्य आहेत ज्या ठिकाणी जसं की तामिळनाडू आहे किंवा पूर्वेकडची जी राज्य आहेत त्या राज्यांनी त्रिभाषा सूत्र स्वीकारल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं नाहीये, तर त्या राज्यामध्ये काय भूमिका असेल?
हम्म
मागच्या वेळेस देखील एका लेखी उत्तराला त्यांनी महाराष्ट्रामध्ये ती भाषा सूत्रासंदर्भात उत्तर दिलं होतं.
हम्म
तामिळनाडू सारखे किंवा दक्षिणात्य राज्य या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत त्रिभाषा सूत्र स्वीकारायला तयार नाहीयेत. त्यामुळे या संदर्भात काही सुरुवातीच्या काळामध्ये 12 वाजता खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूरवरती चर्चा होईल.
हम्म
11 ते 12च्या दरम्यान काही प्रश्नोत्तराचा जो तास असतो त्याच्यामध्ये काही उत्तरं या संदर्भात दिली जात आहेत का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्यामुळं आजचा दिवस राज्यसभेसाठी महत्वाचा आहे.
जी
लोकसभेमध्ये आजपासून रेग्युलर कामकाज होईल, मात्र लोकसभेमध्ये जर आज आपण विचार केला तर बिहारमध्ये जी मतदार तपासणी मोहीम सुरू आहे त्या संदर्भामध्ये विरोधक आज चर्चेची मागणी करू शकतात, कारण यामध्ये.
जी हम्म हम्म अगदी. आणि जसं आपण मगापासून म्हणतो की थोडी थोडकी नाही तर तब्बल 16 तास चर्चा पहलगामच्या हल्ल्यासंदर्भात आज होणार आहे, त्याकडे आपलंही लक्ष असेल. पुढचं तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.